MandeshNagari 24 Tas न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
श्री गुरु नरसिंह सरस्वती दत्त महाराज यांच्या जन्मोत्सवाने मोराळे नगरी दुमदुमली. सेवेकरांचा सन्मान करून एक आगळी वेगळी जयंती. गुरुवर्य भालचंद्र पाटील काका. माझे पुण्यफळा आले, आज मी मोराळ्यात दत्तगुरू पाहिले. या प्रचितीप्रमाणे श्री गुरु नरसिंह सरस्वती दत्त महाराज यांचा जन्मोत्सवाचा सोहळा मोराळे पेड, तालुका तासगाव येथे मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. यामध्ये अनेक क्षेत्रात सेवा केलेल्या सेवेकरांचा सन्मान करून एक आगळी वेगळी जयंती साजरी होत असल्याचे गुरुवर्य भालचंद्र पाटील काका यांनी सांगितले. चला गड्यांनो, खेळ खेळूया, खेळ नवनाचा श्री गुरूंनी डाव मांडला 52 पानांचा. या भक्तिगीताचे मोराळे येथील सेवेकरी भक्तिरसात न्हावून निघाले व याचा अर्थ समजून घ्या, असे गुरुवर्य पाटील काका यांनी सांगितले. सेवेकरी बबलू भैया यांच्या प्रामाणिक सेवेबद्दल महाआरतीचा मान त्यांना देण्यात आला व सेवेकरांचा नाथ म्हणजेच बबलू भैया असे गुरुवर्य संतोषदादा पाटील यांनी सांगितले. तसेच सेवेकरी हे खांब आहेत व त्यावरच मोराळाची इमारत आहे असा उल्लेख करून सेवेकऱ्यांबद्दल किती प्रेम व भक्ती व आदर असल्याचे गुरुवर्य भालचंद्र पाटील काका व गुरुवर्य संतोषदादा पाटील यांनी दाखवून दिले. तसेच पालखी सोहळ्याचा मानही सेवेकऱ्यांना देण्यात आला व खरोखरच सेवेकऱ्यांना 7 जन्माची पुण्याई लाभली. यावेळी भजन, अन्नदान, पार्किंग, लाईट, प्रबोधन हॉल, डेकोरेशन, आचारी, पाणी, प्रसिद्धी विभाग इत्यादी क्षेत्रात कौतुकास्पद काम केलेल्या सर्व सेवेकऱ्यांचा गुरुवर्य भालचंद्र पाटील काका व गुरुवर्य संतोषदादा पाटील यांच्या शुभ हस्ते सन्मान करण्यात आला. तसेच सर्व सेवेकरांच्या वतीने गुरुवर्य पाटील काका व गुरुवर्य बंडूदादा यांचाही सन्मान करण्यात आला. तसेच पालखी सोहळा व श्री गुरुदत्त गुरूंचे आगमनाचे सर्वांनीच स्वागत केले व अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज व शिवदत्त महाराज की जय या जयघोषाने मोराळे नगरी दुमदुमली. यावेळी सर्वांना महाप्रसाद देण्यात आला. सूत्रसंचालन शिक्षक सचिन गायकवाड व सेवेकरी राहुल शिंदे यांनी केले, तर सर्वांचे आभार सूर्यकांत दादा पाटील यांनी मानले.